सर, ही कशानिमित्त रॅली काढलेली आहे आणि काय आहे?
हा, बावीस मार्च जागतिक जल निमित्त ही रॅली काढण्यात आली. याच्यामध्ये महाराष्ट्र जीवन प्राधिकरण आणि ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद हे सगळं सामील आहेत. आज बावीस मार्च हा जागतिक जल दिन असल्यामुळे त्याची जाणीव आपल्याला सगळ्यांना करून द्यायची, पहिल्यांदा स्वतःला करायची आणि मग ती सगळ्यांना करायची. पाणी वाचवा, पाणी जिरवा, त्याच्यानंतर पाणी हे जीवन आहे याचं महत्त्व आपल्याला समजून घेऊन ते सगळ्यांना जाणीव करून द्यायची. यासाठी हा देशभरातनं नसेल तर पूर्ण देशामध्ये हा जागतिक जल दिन साजरा केला जातो. त्याच्यामुळे आम्ही हे सगळे जण जमून हा जागतिक जल दिन साजरा करतोय. सकाळी जलपूजन झालं, नंतर दिंडीचं आयोजन झालं. आता ऑफिसला जमून एक व्याख्याता येऊन त्यांनी पाण्याविषयी जे काही महत्त्व आहे ते सांगणार आहेत आणि अशा पद्धतीने या कार्यक्रमाची आम्ही सांगता करणार.
बरं, या दुष्काळाच्या तोंडावर आणखी शासनाकडून अशा कुठल्या कुठल्या योजना आपल्या विभागामार्फत सामान्य लोकांना कळाव्या म्हणून राबवल्या जात आहेत?
दुष्काळाच्या माध्यमात तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत संयुक्त गावासाठी म्हणजे एका गावासाठी आणि संयुक्त गावासाठी प्रादेशिक योजना असं काम चालू आहे.
ग्रामीण पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषद मार्फत सर्व ग्रामीण भागामध्ये अ, नळाने पाणी पुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशनच्या माध्यमातून ज- जिल्ह्यात पाचशे चौऱ्याण्णव ठिकाणीची अ, कामं सुरू आहेत आणि त्यापैकी बऱ्याचशी कामं आमचे पूर्ण झालेले आहेत. जवळपास एकशे अठ्ठ्याहत्तर कामं पूर्ण झालेले आहेत आणि तिथं पाणी चालू केलेलं आहे आम्ही. आणि जे कामं आमचे सुरू आहेत ते कामं लवकरात लवकर पूर्ण करून आम्ही लोकांना नळाद्वारे पाणी देण्याचा प्रयत्न करतोय आज.
या जागतिक जलदिवसानिमित्त काय आपल्या घोषणा आहेत?
आणि आणि या कार्यक्रमानिमित्त म्हणजे आपल्या अ, टंचाईला म- तोंड देण्यासाठी या योजना आम्ही लवकर पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या माध्यमातून टंचाईचा बऱ्याच अंशी भार कमी होणार आहे.
बरं, आपल्या घोषणा काय आहेत आजच्या?
जल आहे तो कल आहे, पाणी आहे तो जीवन आहे, पाणी जिरवा.
पाणी अडवा, पाणी जिरवा.